सातवा वेतन आयोग लागू करावं या मागणीकरिता अहमदनगर मनपा कर्मचाऱ्यांनी गेल्या नऊ दिवसांपासून उपोषण केलंय. मात्र प्रशासन या उपोषणाकडे कधी लक्ष देणार असा प्रश्न निर्माण झालाय. सातवं वेतन आयोग लागू होण्यासाठी मनपा कर्मचाऱ्यांनी गेल्या नऊ दिवसांपासून केलेल्या उपोषणाला अहमदनगर महानगरपालिका कर्मचाऱ्यांचा सातवा वेतन आयोगाचा प्रश्न मार्गी लागावा यासाठी उपोषण सुरू असून कर्मचाऱ्यांनी केलेल्या उपोषणाचा आजचा नववा दिवस आहे. गेल्या नऊ दिवसांपासून उपोषणाला बसलेले उपोषणकर्ते बाबासाहेब मुदगल, जितेंद्र सारसर, बाबासाहेब राशीनकर यांना पाठिंबा देण्यासाठी नंदकुमार नेमाने आणि अजय सौंदे या दोघांनी उपोषण सुरू केले. तसेच महिला कर्मचाऱ्यांनी देखील सर्व कामकाज बंद ठेवत उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी मोठ्या संख्येनं त्या उपस्थित होत्या. राज्य सरकारची कॅबिनेट बैठक असून त्यानिमित्त मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, विविध खात्याचे मंत्री मुंबई येथील मंत्रालयात उपस्थित राहत असल्याने सर्वांच्या नजरा सातवा वेतन आयोगाला मंजुरी मिळण्याकडे आहे. गेल्या नऊ दिवसांपासून उपोषणाला बसलेल्या उपोषणकर्त्यांची आता तब्येत जास्तच खालावत चालली असून सरकारनं लवकरात लवकर याबाबत निर्णय घ्यावा अशी मागणी महिलांनी केली आहे. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.